जय शिवला जय शंभूराजे.
देवगडमध्ये दाखल झालेले आहेत एकतीस डिसेंबरसाठी. भाऊ मागे बघ. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ज्या ठिकाणी, याच ठिकाणी तीस आणि एकतीस तारखेला जल्लोष होणार आहे. आणि आपलं तर कामच आहे जे देवगडमध्ये होतं ते तुम्हाला दाखवायचं. तर चला, मध्ये आता आपली जरा ती ट्रीप होती ती जरा पॉज करून तीस आणि एकतीस जरा वेगळे व्हिडिओ येतील, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय, तीस आणि एकतीस तारखेला इथे जल्लोष होणार आहे. जल्लोष म्हणजे दरवर्षी आपला इथे कार्यक्रम असतो देवगडचा. हा, त्याची जी पूर्वतयारी आहे ती इथे होते. आणि तुम्हाला ज्यांना कोणाला माहिती नसेल, ए ए घाल ते बूट, ज्यांना कोणाला माहिती नसेल की यावर्षी जल्लोष आहे की नाही, तर त्यांना सांगू इच्छितो की यावर्षी जल्लोष आहे आणि सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथे सहभागी व्हा, कारण तुमच्यासाठी हा होतोय दोन दिवस फक्त देवगडवासियांसाठी. म्हणजे असं काय नाही देवगडवासियांसाठी कोणीही येऊ शकतं, पण देवगडवासियांना कसा महाशिवरात्रीची जत्रा किंवा असं या सोडलं तर काय मिळत नाही ना. तर आता जल्लोष पण हा, त्याच्यामुळे जल्लोषला पण या. मी दाखवतो तुम्हाला इथे काय तयारी होते ते. मी परत एकदा संध्याकाळी फेरी मारणार आहे, तर तुम्हाला सगळं दाखवतो या व्हिडिओमध्ये की कुठे जल्लोष होणार आहे, त्याची काय तयारी चालू आहे. चला, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक आपलं चॅनल आहे नवीन, श्रावणी अँड स्वर लाईव्ह, तर त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम मला तिथेही दाखवा. चला भेटूया आता व्हिडिओमध्ये. सिनेमॅटिकमध्ये मॅडमचं तोरो बघलास ना, <laughs> चावी बी पडली असती ना तर चेतले असतंय. हे अकडे बाबा, त्याला चालू बिलू असतात.
माहिती आहे ना मागे काय केलं तेव्हा येऊन
हे बघा, इथे सगळं म्हणजे लहान मुलांसाठीचं सेक्शन इकडे आहे. हा बघा, इथे गाडी पार्क केलात की लगेचच या साईडला आकाश पाळणे इल्योत, गाडी इल्योत.
ते नसतं
हे बघ,
वडे इलत, भजो इलत.
हे बघा चालू आहे ना. ए व्यवस्थित जोडा रे काय आता गाडी. भाऊ गाडी झाकून ठेवल्या नाही. बघा, हे बघा, इथनं आलात की डायरेक्ट तुम्ही बीचवर.
माका काय अजिबात पसंत नाही.
मजा मा
आणि इथे हे बघा, हे नंबर दिसतात बघा, इथे स्टॉल लागणार वेगवेगळ्या, म्हणजे कोकणची
माणसं साधी बोळी.
साधी कोकणची माणसं साधी बोळी इथे काय काय बनवणार वेगवेगळ्या ते तुम्हाला चाखायला मिळेल. कोकणची चव इथे चाखायला मिळेल. हा अरे हे मी काय दाखवतोय ते हे बघा, वाळूचे असे ढीग हे केलेले आहेत. हे वाळूचे ढीग अशासाठीच केलेले आहेत की इथे आता त्या वाळूचं शिल्प म्हणजे ते चित्र बनवणार आहेत. तर ते आपल्याला आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत बघायला मिळेल. काय माहिती आता बनवल्यावर समजणार ते. ते बघा यांनी बनवायला सुरुवात केली. नाव कसं तुझा?
रोहित
रोहित मेस्त्री. काय काय बनवतास?
मी डायरेक्ट व्हॉट्सअप
कधीपर्यंत होत? संध्याकाळ. तर हा बघा हा चित्र बनवतोय.
फवारणी असं करू नको आता लादी म्हणून दाखवले.
हे बघा ते असं एलिफंट सारखं दिसतंय, पण लवकरच आपल्याला हे पूर्ण झालेलं चित्र बघायला मिळेल.
तो नाही तो टाइमपास
स्वर इकडे गेलाय झोके घ्यायला. तर मित्रांनो नक्की या, नक्की या, आम्ही तर येतो लाव, तुम्ही पण यावा. आणि मम्मी आता झोके देईल त्याला, मग नंतर थोड्या वेळाने घाबरेल तो. जरा जोरात दे, जरा जोरात दे.
आणू काय हो त्याला सुरुवात.
झोके घेतात. तर मित्रांनो उद्याची रात्र आणि परवाची म्हणजे तीस तारीखची रात्र आणि एकतीस तारीखची रात्र ही गजबजलेली असेल इकडे. तर तुम्ही पण यावा, मोठ्या संख्येने सहभागी व्हावा या जल्लोषमध्ये. तर हे बघा आपली चालली आहे शूटिंग. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो इकडे जे आहे बघा, हे जे बांधकाम आहे ना त्याच्यासमोर तिथे स्टेज बांधलेलं आहे आणि त्या स्टेजवर जे काही कार्यक्रम असतील अरेंज करण्यात येतील ते इकडे असणार आहे. हे बघा बांधकाम वगैरे चालू आहे. एक संध्याकाळी मी येतो आणि एकाच व्हिडिओमध्ये डा दाखवतो तुम्हाला कितपत तयारी झाली आहे ती. तर थोडे आपले व्हिडिओ आता हा जल्लोष आल्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते थोडे कमी लेट येतील पण थेट येतील. आणि स्वरची बघा काय मजा चालली आहे ती. बघा आता आपला जो कार्यक्रम आहे तो इथे आहे आणि ह्या साईडला जे सगळे शॉप दिसत आहेत, जे नंबर दिसत आहेत त्या नंबरमध्ये प्रत्येक याच्यामध्ये हॉटेल्स किंवा असं फिश फ्राय, कोलंबी राईस असे वेगवेगळ्या प्रकारचे कोकणी आपली मालवणी पद्धतीचे बरेच स्टॉल असतील. त्याचबरोबर वेस्टर्न म्हणजे चायनीजची पण स्टॉल असतील. तर तुम्ही नक्की या आणि त्याचा उपभोग घ्या. सगळ्यांना मी सांगतो आवर्जून की सगळ्यांनी इकडे नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल हा कार्यक्रम. तीस आणि एकतीस तारीख ही लक्षात ठेवा.
देवगडवाल्यांसाठी जत्रा जा आमच्यासाठी. तर हे बघा इथे स्टॉल वगैरे होतील. चला आता हे दाखवलं तुम्हाला, मी परत एक संध्याकाळी फेरी मारतो, काम कितपत झालं ते दाखवतो. हे बघा इथे आता मध्ये पार्टिशन बांधणं चालू आहे. बाबू अजून तिकडेच आहे. आपली गाडी तिथे पार्क केली आहे. मित्रांनो परत आता संध्याकाळ झाली आहे बघा, आणि आपण आलेलो नाही. आपल्यावर आपला मित्र आहे, नाव सांग मित्रा.
अक्षय दशरथ मेस्त्री.
अक्षय दशरथ मेस्त्रीने. याची कला एवढी भारी आहे ना, आता हा समोर जो तुम्हाला ढिगारा दिसतोय ना, तर ह्या ढिगाऱ्यापासून तो काय बनवणार आहे ना ते तुम्हाला समजेल उद्या संध्याकाळपर्यंत समजेल. तर आपण त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा की हा उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला हे दिसणार आहे.
उद्याच्या व्हिडिओत समजेल सांगा.
तर Akshay best of luck.
Thank you.
हे बघा स्पृहा बघा कशी, स्पृहाला वडापाव खूप आवडतो हो ना स्पृहा? हे आवडतो ना?
नाही, वडापाव खातोय आम्ही इथे बीचवर बसून, बीचवर बसून. हा
आणि वडापाव नाही खाला तर खेळायला पाठवणार नाही.
हा, तिकडून आम्ही इकडे इथे पवनचक्कीचा बीच आहे ते.
उचल बाबू. ते बघा इथे आलोय आधी पहिलं मतलब पोट पूजा करूया.
हो
आम्ही मस्तपैकी वडापाव घेऊन आलेलो कॉलेज रोडवरून, तर आधी खाऊया नंतर दाखवूया.
नाही नाही,
हे बघा वडापाव खातात बाबू, स्पृहा.
तुला नुसतं पाव खातोय.
स्पृहा नुसता पाव खाते, तिला वडा नको झाला. तिखट नाही स्पृहा. हे बघा,
तुला वडापाव आवडतो ना, असं काय.
आणि इथे असणार आहे उद्या आणि परवा कार्यक्रम. तर काय काय कार्यक्रम आहे ते मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या शेवटी. म्हातारो खोकता आमचो.
तुला तर आपल्या इकडे देवगड येथे जल्लोष आहे, सर्वांनाच माहिती आहे की आपल्या इकडे
जल्लोष दोन हजार बावीस देवगड.
दोन हजार बावीस तीस आणि एकतीस तारीखला दरवर्षी आपल्या देवगडच्या बीचवर हा कार्यक्रम असतो जल्लोष. तर त्याची तयारी जोरदार चालली आहे. हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा, स्टॉल लागले आहेत.
ही आम्ही तयारी दाखवते तुम्हाला, जर कोणाला माहिती नसेल ना, कारण जल्लोष आहे की नाही, तर जल्लोष आहे, तुम्ही नक्की या.
हा,
हे सगळे गाळे बुक झाले आहेत आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळं काय काय खायला मिळणार आहे फूड उद्या.
एंटरटेनमेंट सगळं तुम्हाला इथे अनुभव घेता येईल.
सगळं पाळणे बिळणे आहे त्या साईडला.
लहान मुलांसाठी पण मस्त पाणी आहे,
हे बघा इथे आईस्क्रीम पार्लर पण आहे.
सिसो आहे, काय काय आहे.
तर मित्रांनो नक्की या तुम्ही पण, आम्ही पण येणार आहोत. आणि उद्या तर फुल इथे सगळं आता जे शांत शांत दिसतंय ना, उद्या सगळं भरलेलं असतं. आणि आपल्या देवगडवासियांका तर एवढाच सांगेन, देवगडवासियांना तर सगळ्यांनीच यावा. आणि उद्या इथे काय आहे माहिती आहे, स्थानिक लोकांचे कार्यक्रम आहे, गॅदरिंग आहे, मुलांची, लहान मुलांची म्हणा, सगळे गॅदरिंग वगैरे असं ठेवलेलं आहे. तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तर तुम्हाला यावंच लागेल. तर चला दाखवतो स्टेजचं काम चालू आहे ते. चला जाऊया स्टेजच्या तिकडे. बघा स्टेज वगैरे बांधून झालं, तयारी चालू झालेली असा उद्याच्या जल्लोषाची. तर उद्या तुम्ही इथे येताय तर स्थानिक मुलांचे तुम्हाला गॅदरिंग टाईप बघायला मिळणार आहे. आणि बघा बसण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. आता थोडी लाईट कमी आहे त्याच्यामुळे दिसत नाही आहे. हे बघा, तर स्पीकर वगैरे लावण्याचं, परत लाइटिंग, पडदा वगैरे बांधायचं काम चालू आहे. तर आता डायरेक्ट आपल्याला यायचं कधी आहे माहिती आहे ना? उद्या. <clears throat> उद्या म्हणजे मी आज व्हिडिओ करतोय ना आदल्या दिवशी, तर आज आपल्याला आजच यायचं आहे.
ए इकडे या.
तीस तारीख आणि एकतीस तारीख विसरू नका, नोट करून ठेवा. तीस तारीख आणि एकतीस तारीख रात्री फुल धमाल करायची आपल्याला देवगड बीचवर. आणि हे आजपासूनच करतात. बघा सगळे आपले आपले स्टॉल वगैरे लावतात. परत ते आईस्क्रीमवाले आहेत ते त्यांचे बॉक्स वगैरे ते बघा फ्रीज वगैरे घेऊन येत आहेत. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर तुम्हाला फक्त हेच दाखवायचं होतं की काय तयारी चालू आहे ती. आणि आता आपण उद्याचा पण व्हिडिओ करणार आहोत, जो जल्लोषाची जी सुरुवात आहे तीस तारीख, ती व्हिडिओ पण आपण करणार आहोत. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सद्गुरू. लाइटिंग वगैरे बघा मस्त केली आहे दोन्ही साईडला. उद्या तुम्हाला पूर्ण डिटेल जे कार्यक्रम असेल ना तो पूर्ण कार्यक्रम दाखवतो. म्हणजे जे देवगडच्या बाहेर आहेत, देवगडमधले, देवगडच्या बाहेरचे, तर सगळ्यांना उद्या बघायला मिळेल. आम्ही आता चाललो स्पृहाला सोडायला घरी.